गव्हर्नमेंटकडून ही स्कीम राबवली गेली, तुम्हाला कसा फायदा होत आहे, काय सांगता?
आम्ही सुरुवातीला एक बचत गट चालू केला. बचत गटामधनं आम्ही लोन घेतलं आणि शासनाने आम्हाला RF पण दिला, पण 30,000 रुपये. ते 30,000 आणि प्लस आमचं हे लोन घेतलेलं, आम्ही एक व्यवसाय सुरू केला छोटासा आणि त्या व्यवसायामध्ये आम्ही 10 महिला आहेत. तर 10 महिलांमध्ये आमच्याकडे जवळपास 30 ते 35 पदार्थ तयार होतात आणि ते 30 ते 35 पदार्थ आम्ही कंटिन्यूमध्ये पण विक्री होत असते आणि इकडे आम्ही प्रत्येक ठिकाणी एक्झिबिशन पण करतो, जसे की राज्यस्तरीय आहे, विभागस्तरीय आहे, जिल्हास्तरीय एक्झिबिशन असतील, तालुकास्तरीय असतील. प्रत्येक एका एक्झिबिशनमध्ये आम्ही भाग हा घेतच असतो. जास्तीत जास्त विक्री होण्यासाठी आमची एवढीच तळमळ असते की आम्हाला ज्या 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 राज्यापर्यंत किंवा तालुक्यापर्यंत पोहोचता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही पोहोचत असतो आणि आमची ही मालाची विक्री होत असते.
गव्हर्नमेंटकडून कसा फायदा भेटतो जे असे एक्झिबिशन लावले गेलेले?
गव्हर्नमेंटकडनं आम्हाला जाणं, येणं, खाणं, राहणं आणि प्लस ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर स्टॉल हे सगळं फ्रीमध्ये असतंय आम्हाला. आणि ह्या सगळ्या योजनेमध्ये आम्ही भाग घेत असतो, तर हा पण फायदा आम्हाला भेटतच असतोय. आणि त्या उलट ह्या सगळ्यामध्ये एक एक वेळेस असं पण असतंय की कोणत्या शासनाच्या नवीन जर योजना असतील तर त्याच्यामध्ये पहिला दुसरा पण काढत असतात. जसं की आता महाग 2018 मध्ये नवउद्योजिका म्हणून एक संकल्पना होती आणि त्या संकल्पनेमध्ये हिरकणी महाराष्ट्राची नवोद्योजक योजना, या योजनेमध्ये माझा नंबर पहिला आलेला, तर 2,50,000चं बक्षीस हे मला भेटलं होतं शासनाकडनं.
तर तुमच्या परिवाराला या स्कीममधून कशी आर्थिक मदत भेटते, हे बचत गटामधून तुम्हाला कशी आर्थिक मदत भेटते, काय सांगशाल?
आमच्या परिवाराला म्हणजे आमची बचत गटात येण्याच्या आधी जी परिस्थिती होती खूप म्हणजे खूप हालाकीची होती. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर माझी 3 मुलं आहेत आणि त्या 3 मुलांना खाऊ घालण्यासाठी मी आणि माझे मिस्टर काम करायचो, पण आम्हाला ते पुरत नव्हतं. लोकांचं ऋण वगैरे होतं आमच्याकडे, देणं होतं. तर आम्ही अक्षरशः अंगणवाडीतली खिचडी म्हणजे जी पीठ यायचं अंगणवाडीमध्ये ते घेऊन आमच्या बाळांना आम्ही खाऊ घालत होतो. पण ज्यावेळेस आम्ही बचत गटामध्ये आलो त्यावेळेस आमची पूर्ण परिस्थिती एकंदरीत ते म्हटलं जाते की राजाचा रंक आणि रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही, त्या पद्धतीची आमची परिस्थिती बदलून गेलेली आहे.
ज्या महिला घरी बसलेल्या आहेत त्यांना ह्या स्कीमचा लाभ भेटत नाही, तर त्यांना काय सांगताल तुम्ही?
त्या महिलांना इतकंच सांगणं आहे की आपल्या अंगामध्ये जर कष्ट करायची जर कला असेल किंवा आपल्याला कष्ट करायचे आहेत आणि आपली परिस्थिती जर आपल्याला बदलून घ्यायची असेल तर त्यांनी सुद्धा बचत गटामध्ये येणं खूप गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून एक छोटासा व्यवसाय सुरू करा आणि मग छोट्याशा व्यवसायापासून तुम्ही मोठ्या व्यवसायापर्यंत निश्चितच पोहोचणार. कारण बचत गट म्हटला की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन असा एक बदललेला असतोय की ते फक्त आणि फक्त बचत गटाच्या महिलांना घरगुतीच बनवलेलं असतंय आणि त्यांना ते केमिकल ह्याची त्याची काही ओळख नसते.
धन्यवाद.
त्याच्यामुळे लोकांना इतकं माहिती आहे 101% की 2 रुपये जरी जास्त लावलेले असतील कुठल्या पदार्थामागे, तर त्यांना माहिती असते की हे खूप कष्टानं बनवलेलं आहे आणि हे 2 रुपये आम्ही त्यांना देऊ इच्छितो म्हणून ते सहखुशीनं सांगतात की तुम्ही आता समजा हे बिस्किट आहेत, ह्या बिस्किटची रेट मी जर म्हटलं की 100 रुपये आहे तर येणारा कस्टमर मला सांगून जातो की ह्या रेटची किंमत मार्केटमध्ये 120 आहे आणि प्लस तुम्ही 100 रुपये करताय आणि तुम्ही घरी बनवलेलं आहे तर तुम्ही त्याचे जास्त रेट लावा, हे असं समोरून आम्हाला सांगितलं जाते. पण आमचं एकच तत्व आहे की आम्ही घरी जरी बनवत असलो आणि छोटा जरी व्यवसाय असला तर इतरांना आम्हाला लुटायचं नाहीये, आम्हाला त्यांच्यापर्यंत चांगले पदार्थ खाऊ घालायचे आहेत आणि ते आमच्या बचत गटाच्या माध्यमातून आणि आम्ही घरगुती पदार्थ आम्ही त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवायचं हे आमचं तत्व आहे.
माझ्या समूहाचे नाव धनश्री महिला स्वयंसहायता समूह. माझा व्यवसाय आहे ब्लॅक राईस, काळा तांदूळ. आणि मी घे भरारीमध्ये माझं सिलेक्शन झालं आणि त्यात मला म्हणजे चांगलं मार्गदर्शन मिळालं आणि मी वाशीला 2,70,000ची विक्री केली आणि परत आता इथे बीकेसीला पण माझा चांगलं सेलिंग होईल. आणि माझा ब्लॅक राईस आहे, ऑर्गॅनिक ब्लॅक राईस, त्याच्याविषयी मी सांगते. त्याला शेतामध्ये पिकवताना मला पहिल्यांदा खूप परिश्रम घ्यावा लागला की ते मी पीक घेत असताना तालुका लेवलला प्रशिक्षण घेतलं आणि प्रशिक्षण घेऊन आल्यानंतर मी एक असा व्हिडिओ बघितला की ती महिला 10,000 पासून जेव्हा आपला व्यवसाय सुरू केला होता, मला माझ्या मनात पण संकल्पना आली, मग मी तो व्यवसाय सुरू केला. आणि
हे गव्हर्नमेंटकडून स्कीम राबवली गेली, त्याचा किती फायदा होतोय तुम्हाला, काय सांगशाल?
हा, मी उमेद अभियानानं खूप काही आम्हाला सहकार्य केलं. उमेद अभियान आलं तेव्हापासून 2014 मध्ये मी उमेद अभियानामध्ये आले. 2020ला मी माझ्या समूहाला CLF म्हणून 60,000चा CLF मिळाला. त्याच्यातून मी माझ्या बांध्यावर पाण्याची साधन केली आणि नंतर मला अजून परत कर्ज मिळाला, 2 लाखाचा कर्ज मिळाला. त्यात मला शेतीमध्ये मी अवजारं पण घेतली आणि माझा व्यवसाय सुरू केला.
काय स्टॉल आहे तुमचा, काय विकताय तुम्ही?
मी मसाला विकते, काळा मसाला विकते, कोल्हापुरी मसाला, लाल तिखट आणि गोडा मसाला, हळद पावडर आणि लोणचे आहेत माझे.
गव्हर्नमेंटकडून ही स्कीम राबवली जाते महालक्ष्मी सारस योजना, तर तुम्हाला कसा फायदा होतोय, काय सांगशाल तुम्ही?
खूप फायदा होतो याच्यामध्ये, खूप याच्यापासून आम्हाला सगळं घर चालतं.
घर चाललंय.
होय.
आणि हो, सगळ्यांचा पण फायदा हो, म्हणजे बाहेरच्यांचा पण फायदा होतो, कारण त्यांना पण याच्यामधलं म्हणजे केमिकलचा विरोध खायला भेटतं हे सगळं.
किती महिला आहे तुमच्या बचत गटामध्ये?
10 महिला आहेत.
10 महिला.
हो.
ज्या महिला घरी बसले त्यांना काय सांगशाल तुम्ही, काय केलं पाहिजे?
हे केलं पाहिजे, उमेदने तुम्ही काम केलं पाहिजे, हे प्रॉडक्ट तयार केलं पाहिजे, विकलं पाहिजे, तुम्ही दोन पैसे कमवले पाहिजे.
आर्थिक मदत कशी भेटते सरकारकडून तुम्हाला?
चांगली भेटते.
तर काही लोनच्या स्कीम?
हो, लोन भेटतात आम्हाला आणि हे सगळं करायला ते पैसे देतात सरकार.
ओके.
हो, आणि असं करते, हे सगळं जातेवर दळून करते आणि माठामध्ये घालते, याच्यामध्ये नाहीये, कशामध्ये, बरणीमध्ये नाहीये. तुम्हाला देतानाच फक्त बरणी असते माझ्याकडे.